राज्य निवडणूक आयोगाने काल पत्रकार परिषद घेऊन येत्या पंधरा जानेवारीला मुंबई महानगरपालिकेसह ज्या एकोणतीस महानगरपालिका आहे यांच्या निवडणुकीसंदर्भात घोषणा केलेली आहे. पंधरा तारखेला मतदान होईल आणि सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जी मतमोजणी आहे ती पार पडणार आहे. आणि याच अनुषंगाने आज मुंबईमध्ये प्रत्येक पक्षांकडून बैठकांचं सत्र आणि धडाका पाहायला मिळतोय आणि त्यानुसारच मुंबईमध्ये प्रामुख्याने सातत्याने चर्चेत असलेला प्रश्न तो म्हणजे ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातील. गेल्या अनेक दिवसांपासून दोघंही बंधू बंधू जे आहे अनेक कार्यक्रमांमध्ये भेटतात, अनेक राजकीय भेटी त्यांच्या होत आहेत आणि युतीची अधिकृत घोषणा जरी जाहीर झाली नसली तरी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये भेटीगाठी आणि चर्चा बैठकांचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्याचनुसार आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते असणारे संजय राऊत यासह अनिल परब हे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झाले होते. त्यांच्यामध्ये बैठक पार पडली आणि युती संदर्भात नेमकी काय चर्चा झाली असा प्रश्न माध्यमांनी जेव्हा अनिल परब असेल जे शिवसेनेचे नेते आहे आणि यासह मनसे नेते बाळा नांदगावकर यांना देखील या संदर्भातील प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी यावर महत्त्वपूर्ण भाष्य केलेलं आहे. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये गेल्या आपण पाहतोय की ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातील अधिकृत घोषणा होऊ शकते अशी माहिती दिली जात होती. तर याबद्दलच अनिल परब असतील किंवा बाळा नांदगावकर यांना प्रश्न विचारला असता त्यांनी यावर महत्त्वपूर्ण भाष्य केलेलं आहे. दोघंही नेते या युती संदर्भामध्ये अधिकृतपणे घोषणा करतील, येणाऱ्या काही दिवसांमध्येच घोषणा करतील. यासह त्या अनुषंगानेच या भेटीगाठी होत आहेत, चर्चा होत आहेत आणि जागा वाटपा संदर्भामध्ये देखील चर्चा होत असल्याची माहिती या दोन्ही पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे. अनिल परब आणि बाळा नांदगावकर यांनी या संदर्भामध्ये भाष्य केलेलं आहे. एकंदरीत मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण दोन हजार सतरा मधील निवडणुकीचा आढावा घेतला तर मुंबई महानगरपालिका दोन हजार सतरा मध्ये सर्वाधिक जे नगरसेवक आहे ते शिवसेना जे एकसंघ शिवसेना होती त्यांचे निवडून आले होते. एकूण जे आहे चौऱ्याऐंशी नगरसेवक त्यांचे निवडून आले होते आणि यासह ब्याऐंशी नगरसेवक जे आहे ते भाजपचे निवडून आले होते. आणि आपण पाहिलं तर अनेक अपक्ष उमेदवार असतील किंवा मनसेमधील जे जे उमेदवार असतील ते देखील जे आहे काही उद्धव ठाकरे यांच्या एकसंघ शिवसेनेसोबत गेले होते. मात्र आत्ताची परिस्थिती वेगळी आहे, राजकीय समीकरणं जी आहे ती वेगळी आहे आणि त्यानुसार मुंबई महानगरपालिकेवर आपलाच भगवा फडकला जावा यासाठी भाजप असेल, मनसे असेल, शिवसेना असेल, एकंदरीत प्रत्येक पक्ष हे जोरदार कंबर कसून तयारी करत असल्याचं पाहायला मिळते. मग त्यानुसार मुंबईमध्ये असणारे महत्त्वपूर्ण मुद्दे वारंवार जनतेसमोर, मुंबईकरांसमोर ठेवले जात आहेत. ते म्हणजे मुंबईमध्ये परप्रांती परप्रांतीयांचा मुद्दा असेल, भाषेचा मुद्दा असेल, मराठी भाषेचा मुद्दा असेल, मराठी माणसाला मिळणारं कामकाज असेल, मिळणारी वागणूक असेल, मराठी शाळा असतील, हे अनेक छोटे छोटे मुद्दे आहेत पण तितकेच महत्त्वपूर्ण आणि गांभीर्यपूर्ण असे मुद्दे आहेत, ते वारंवार चर्चेमध्ये आणले जात आहेत. आणि यासह आपण भाजपकडून जर जे मुद्दे वारंवार चर्चेमध्ये किंवा निवडणुकीच्या अनुषंगाने समोर आणले जात आहेत तर ते म्हणजे जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष निवडून आला तर मुंबई महानगरपालिकेवर खान महापौर बसेल असं थेट विधान त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे इकडे कुठेतरी हिंदुत्वाचा मुद्दा असेल, परप्रांतीय जो मुद्दा असेल, भाषेचा मुद्दा असेल, मराठी शाळेचा मुद्दा असेल, मुंबईमध्ये मराठी माणसांना मिळणारी वागणूक असेल, हे अनेक मुद्दे चर्चेच्या केंद्रस्थानी आलेले आहे. तर युती संदर्भामध्ये नेमकं पुढे काय घडेल असे सवालही उपस्थित होत आहेत. तर बैठकांचं सत्र प्रत्येक पक्षाचं सुरूच आहे. तर दुसरीकडे आज पुन्हा एकदा उल्लेख करते, अनिल परब आणि संजय राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वरिष्ठ नेते हे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी आले होते आणि या बैठकीमध्ये अनेक विषयांवर चर्चा झाली. त्यापैकी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे ठाकरे बंधूंची युती केव्हा होणार किंवा अधिकृतपणे त्याची नेमकी घोषणा कधी होणार असे मुद्दे आणखी जे आहे चर्चेच्या किंवा असे प्रश्न सातत्याने समोर येत असल्याचं पाहायला मिळतंय. आता यावरच अनिल परब यांनी भाष्य केलेलं आहे. लवकरच दोन्ही बंधू या युती संदर्भात घोषणा करतील आणि यासह जागा वाटपाच्या मुद्द्यावरूनही चर्चा सुरू असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. आता मुंबईमध्ये मनसे असेल किंवा शिवसेना असेल, मराठी मुद्द्यांच्या जे आहे वारंवार मराठी मुद्द्यांवरून अनेकदा आक्रमकपणे भाष्य करताना पाहायला मिळते. यासह आणखी एक मुद्दा यामध्ये नोंद घ्यायला हवी ती म्हणजे बोगस मतदार यादी संदर्भात जेव्हा मनसे आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष एकत्र आले होते त्यावेळेस काँग्रेसही त्यावेळेस त्यांच्यासोबत होता आणि बोगस मतदार यादी किंवा दुबार मतदार आहे यावर त्यांनी आक्रमकपणे भाष्य केलेलं होतं. ती जोपर्यंत यादी सुधारित होत नाही बोगस मतदारांची तोपर्यंत निवडणुका घेऊ नका असं एकमत त्यांनी केलेलं होतं. मात्र त्यानुसारच राज्य निवडणूक आयोग त्यावर प्रक्रिया करते आणि यादी जी आहे व्यवस्थितपणे समोर ठेवण्यासाठी जे आहे त्यांचं कामकाज सुरू असल्याचं राज्य निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे आणि त्यानुसार पक्षांसोबतही चर्चा झाली असल्याची माहिती त्यांनी यावेळेस दिलेली होती. मात्र आता या निवडणुकींची घोषणा झाल्यानंतर आता ठाकरे बंधू नेमकं युतीची घोषणा कधी करतील यावर सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं असल्याचं पाहायला मिळतंय. आता एकंदरीत बैठका तर सुरूच आहे, मात्र दुसरीकडे प्रतिस्पर्धी पक्ष असेल किंवा सत्तेत असणारे जे महायुती पक्ष असेल त्यांच्याकडूनही बैठकाचा धडाका हा सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र महाविकास आघाडीमध्ये आपण पाहिलं तर प्रामुख्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी असे तीन मुख्य पक्ष आहेत. त्यापैकी आधीच काँग्रेसने स्वबळावर लढण्याचा जो आहे निर्णय घेतलेला आहे आणि मनसेसोबत आल्यानंतर अशा प्रकारे निर्णय घेतला असल्याचं जे आपण पाहिलं तर काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी उल्लेख केलेला आहे. कारण की काँग्रेसची जी आपण पाहिलं तर काँग्रेसने मनसेच्या आक्रमकतेवरच जो आहे प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला होता. एकंदरीत मारझोड करणारा पक्ष म्हणून मनसेचा त्यांनी उल्लेख केलेला होता आणि त्यानुसारच त्यांनी स्वबळाचा नारा हा मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी दिलेला आहे. आणि त्यामुळे आपण पाहिलं तर राष्ट्रवादी आणि यासह शरद पवार यांची राष्ट्रवादी, मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे तीनही पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकत्र निवडणूक लढवणार असल्याची अधिकृत जरी घोषणा झाली नसली तरी त्या अनुषंगाने आपण म्हणू शकतो की हे संपूर्ण बैठकांचं सत्र सुरू असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत आज नेमकं काय घडलं याबद्दलचा उल्लेख मी पुन्हा करते. संजय राऊत आणि अनिल परब हे पुन्हा एकदा आपण पाहिलं तर निवडणुकीच्या अनुषंगाने बैठका त्यांच्या पार पडतायत आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी संजय राऊत, अनिल परब आले होते. गेल्या वेळेसही आपण पाहिलं तर वरुण सरदेसाई हे देखील या बैठकीमध्ये होते. नेमकं या बैठकीमध्ये किंवा या बैठकीचं नेमकं आयोजन का करण्यात आलं होतं किंवा बैठकीत नेमकी काय चर्चा झाली या संदर्भातील माहिती देताना अनिल परब यांनी युती संदर्भात देखील भाष्य केलेलं आहे. आता युती संदर्भात भाष्य केलं तर कुठेतरी मराठी मत जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे मतदार यांच्या बाजूने वळण्याची शक्यताही नाकारता येत नाही आणि त्याचप्रमाणे जे आहे रणनीती ही मनसे असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून आखली जाणार असल्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. कारण की त्यानुसारच आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईमध्ये असेल किंवा एम एम आर रिजनमध्ये असेल, मराठी भाषेचा मुद्दा असेल किंवा मराठी शाळांमध्ये असेल किंवा शाळांमध्ये एकंदरीत आपण म्हणू हिंदी भाषा सक्ती करण्याचा जो जी आर असेल त्यावर ठाकरे बंधूंनी आक्रमकपणे भाष्य केलेलं होतं आणि ठाकरे बंधू पहिल्यांदा याच मुद्द्यावर एकाच व्यासपीठावर आपल्याला वरळी डोम येथे पाहायला मिळाले होते आणि त्या तिथल्या परिस्थिती संदर्भात एकंदरीत संक्षिप्त स्वरूपात स्वरूपात किंवा थोडक्यात उल्लेख करायचा झाल्यास तर अनेक जे मुंबईमधील असेल किंवा एम एम आर रिजनमधील अनेक लोक या मराठी विजय मेळाव्यामध्ये आले होते जेव्हा हिंदी सक्तीचा जी आर हा शासनाकडून रद्द करण्यात आलेला होता. यानंतर आणखी एक मुद्दा तो म्हणजे मराठी माणसाला मुंबईमध्ये घर नाकारण्यात येतं हे मुद्दे देखील चर्चेत आलेले होते. यासह कबूतरखान्यांचा मुद्दा असेल, हा मुद्दा प्रामुख्याने मनसेकडून उपस्थित केला जात होता. मात्र भाजपकडून याला जे आहे या संदर्भात अनेकदा भाष्य केलं गेलं होतं.
एकंदरीत सावधानतेची भूमिका ही भाजपाकडून घेण्यात आलेली होती. मात्र दुसरीकडे मनसे असेल, शिवसेना असेल, वारंवार या मुद्द्यावर भाष्य करत असल्याचं पाहायला मिळत होतं. आणखी यामध्ये मुद्दा ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भात जर सांगायचा झाला तो म्हणजे एकंदरीत जी निवडणुकी संदर्भातील हा मुद्दा ठरू शकतो. जे दुबार मतदार आहेत, दुबार मतदार यादी संदर्भात दोन्ही ठाकरे बंधू असेल किंवा काँग्रेस असेल एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळाले होते आणि त्यांनी राज्य निवडणूक आयोग असेल किंवा एकंदरीतच जी यादी पाठवली जाते केंद्राकडून मतदार यादी, या संदर्भात त्यांनी भाष्य केलेलं होतं. राज्य निवडणूक अधिकारी यांची त्यांनी भेट घेतलेली होती आणि असे अनेक राजकीय कार्यक्रम असेल, राजकीय व्यासपीठावर ठाकरे बंधू हे एकत्र दिसतच होते. मात्र दुसरीकडे अनेक जे आहे घरगुती कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये देखील ठाकरे बंधू हे अनेकदा एकत्रच आले असल्याचं, एकाच फ्रेममध्ये दिसत असल्याचं आपण पाहिलेलं होतं. त्यामुळे या अनेक लहान बाबी असल्या किंवा अनेक जे आहे एकाच फ्रेममध्ये दिसणं असेल ते कुठेतरी हे शिवसेना असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा मनसे असेल यांना मतदार जे आहे या संपूर्ण जे आहे अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून असेल किंवा जाहीर व्यासपीठ असेल राजकीय त्या माध्यमातून असेल, कसं मतदाराला आपल्याकडे वळवता येईल किंवा त्यांच्या मुद्द्यावर एकत्रित आल्यानंतर कसा जो आहे मतदानाचा टक्का वाढेल यानुसार हे प्रयत्न केले जात असल्याचं आपण म्हणू शकतो. मात्र आता अधिकृतपणे नेमकं या दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्याची घोषणा कधी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणखी एक महत्त्वपूर्ण बाब यामध्ये सांगायची झाल्यास ती म्हणजे येत्या अकरा आणि बारा जानेवारीला दादर येथील शिवाजी पार्क या मैदानामध्ये जे आहे मनसेकडून सभा घेण्यात येणार आहे आणि या सभेमध्ये या सभेसंदर्भातील पत्र हे मुंबई महानगरपालिकेचं आपण पाहिलं तर वॉर्ड वॉर्ड अधिकारी आहे त्यांना देण्याची तयारी किंवा पोलिसांना देण्याची तयारी त्यानुसार सुरू आहे आणि येत्या अकरा आणि बारा जानेवारीला मनसेची देखील सभा पार पडणार आहे. आता या सभेदरम्यान असेल किंवा प्रचाराचा धडाका जेव्हा सुरू होईल तेव्हा देखील युती झाल्यानंतर हे ठाकरे बंधू जर एकत्र एकाच व्यासपीठावर दिसले तर कुठेतरी आपण पाहिलं तर मराठी मतदानाच्या अनुषंगाने, मराठी मतदाराच्या अनुषंगाने हे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. आता येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा नेमकं कधी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि बैठकांचं सत्र सुरू आहे. येत्या एक ते दोन दिवसांमध्ये अधिकृतपणे घोषणा होईल अशी माहिती समोर येते. मात्र याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तर दुसरीकडे राज्य निवडणूक आयोगाने जे आहे पत्रकार परिषद घेतली होती काल आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला मुंबई महानगरपालिकेसाठी किंवा ज्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुका त्यांचे प्रलंबित आहे त्यांचा कार्यक्रम जाहीर केला. त्यामध्ये मुंबई महानगरपालिका देखील आहे. येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला मतदान प्रक्रिया पार पडेल, तर सोळा जानेवारीला जो आहे निकाल लागणार आहे, मतमोजणी होणार आहे. मात्र तत्पूर्वी तीस डिसेंबरच्या यादी तीस डिसेंबरच्या आधी जे आहे जे नामनिर्देशन पत्र असेल किंवा छाननी प्रक्रिया असेल ती पूर्ण होणार आहे आणि त्यानुसारच आता या संपूर्ण बैठकींचा धडाका सुरू आहे आणि या बैठकी अंती नेमकं काय निर्णय होतो, जागा वाटप कशा प्रकारे होतं, कशा प्रकारे जागा वाटपाचं सूत्र अवलंबलं जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या घडामोडींकडे आपलं लक्ष असणारच आहे. याबद्दलची अधिक डिटेल आणि सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला फॉलो करा.